नमस्कार, मी विलास बडे. दुपारचे तीन वाजलेत. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे, पालकांची चिंता वाढवणारी. Dhule जिल्ह्यातल्या शिरपूर इथं शेंगदाणे खात असताना ठसका लागून अडीच वर्षाच्या सृष्टी ठाकरे या मुलीचा गुदमरून मृत्यू झालाय. शिरपूर शहरातील सोनवणे नगर परिसरात ही घटना घडली आहे. सृष्टीला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचाराच्या आधीच तिचा मृत्यू झाला होता. श्वसनलिकेत शेंगदाणा अडकल्यानं सृष्टीचा जीव गुदमरला आणि त्यातच तिचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जाते. दीपक बोरसे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तेव्हा पालकांनी आपल्या मुलांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. खरं तर असे प्रकार सातत्यानं होत असतात. लहान मुलं कुठलीही वस्तू तोंडात टाकत असतात आणि त्यामुळे ते जीवावर सुद्धा बेतू शकतं हे समोर येत आहे. दीपक बोरसे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. दीपक दीपक माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो विलास.
दीपक, या घटनेसंदर्भातले अधिक तपशील काय आहेत? काही तांत्रिक कारणामुळे आपला आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. वळूयात पुढच्या बातमीकडे.